माझा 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 माझा.
नाव को- काय, गाव कोणतं आणि किती वर्ष झालं दिंडी करताय?
संपूर्ण सांगा.
मी पंधरा वर्ष झालं दिंडी करते. माझं नाव कांताबाई जनार्दन कुंभार.
बर, कुठलं भिगवणच आहे?
आम्ही भिगवणचं.
अं, आता वय किती असेल काय?
माझं वय आहे सत्तर वर्ष.
सत्तर वर्ष. असल्या सत्तर वया वय आहे, तुम्ही आळंदी ते पंढरपूर चालता, काय त्रास होतो?
नाही त्रास.
बरं आजी, तुम्हाला विठ्ठलाने काय दिलंय जी विठ्ठल भेटीसाठी तुम्ही ताणलेला आहे आणि चंद्रभागेकडे चाल चाललाय आता?
मला विठ्ठलाने आम्हाला भरपूर दिले.
हम्म. तुमचं अजून सुद्धा तुम्ही ठणठणीत कसं आहे का? गोळ्या वगैरे काय कसलं नाही ना काय चालू?
गोळ्या आहेत, पण त्या गोळ्या खाऊन चालते आपली.
बर, गोळ्या खाऊन चालताय?
हा,
बीपी शुगर काय बाकी तसं
तसलं नाही, काय नाही, काय
तसलं काय नाही मला.
नाही काय?
नाही.
नाही.
काय
बिन चपलाची चालते सांगते.
बिनचपलीची पाच वर्ष व- वारी केली.
बिन चपलेची?
बिन चपलाची पाच वर्षे.
बिनचपली आणि वणी वारी केली मी.
हा.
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 असलं घे रे म्हाताऱ्या माणसाला खरंच.
काय सांगचाल, काय वाटतं, काय अनुभव येतो वारीत? पाऊस असतो, ऊन वारा सगळं.
आनंद काय वाटतोय सगळं.
आनंद भरपूर वाटतो. पाऊस असल्या उलट वातावरण चांगलं असतं.
हा.
हं.
कधी ऊन पडतं, कधी जास्त चालायला लागतं.
हा, कधी ऊन पडत. हा, जास्त चालायला लागतं.
आता उद्या घाट चालायचा आहे दुपारने.
आता घाट चालताना चालायचं, नाचत नाचत
हा
नाचतच चालती म्हातारी,
चालत नाचत चालते.
हा.
नाचतच चालती म्हातारी.
खरं नसते ना.
काय विठ्ठलाकडे अजून काय किती वर्ष जगाय मागणार?
इटलाला आता बस म्हणती, पण इटल जगावतोयच.
का हो बा?
बस की आता वा झाले.
विठ्ठल म्हणतोय का पुढल्या वर्षी? हा?
हा.
हा, या म्हणतोय, या म्हणतोय.
हा? अजून किती वर्ष द्यावे तुम्हाला?
असं जर की दाढीला कुठे लावते तिच्या.
आता काय जे- जोवर आपलं हे हातपायाला बळ देते तोपर्यंत यायचं विठ्ठलाला.
हा, विठ्ठल म्हणजे जोपर्यंत तुमचा हातपाय चालतंय तोपर्यंत वारी करायची, मग वेळ कधी काय येणं झालं?
हा.
केशर गुलाब गायकवाड, राहणार भिगवण.
बर, किती वर्ष झाले वारी करताय?
सातवं वर्ष आहे बाबा.
सात वर्ष. उशिरा का चालू केली वारी?
आ
अगोदर का चालू केली नाही काय? का विठ्ठलाने उशिरा सांगितलंय?
आता माझ्या
कसं वाटतंय सात वर्ष झालं वारी करताय, काय अनुभव आला?
विठ्ठलाची सेवा, माझ्या घरीच विठ्ठल आहे दादा, माहिती का? अठराशे सत्तावन्न सालचं माझे देऊळ आहे मग पांडुरंगाचं.
कुठं, तुमच्या घरी?
हा.
जवळ का? आता पंढरपूरकडे चाललाय, कसं काय चालताना ताप वगैरे होत आहे का? चालताना गुडघे?
काय सुद्धा होत नाही मला.
बर, ठणठणीत आहे.
हो, मालक आजपर्यंत करत होत माझ वारी.
किती वर्ष मालकाने केली असेल?
ती मला सांगता यायचं नाही, म्हणजे माझं लग्न झाल्यापासून वारी करत होत, गाडीवरनं पडल्यापासनं बंद झाली, म्हणून मी धरली आता वारी.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की, बाल गोपाल की, अपने अपने माता पिता गुरुदेव की जय. रामकृष्ण हरी माऊली.